आत्ता भेटीला येणारी ती नशीबवानची टीम. आदिनाथ, तुला पाहण्यासाठी चित्रपटाची वाट पाहायला लागायची आम्हाला, आता मात्र मालिकेतनं तू आम्हाला रोज दिसणार आहेस. तर प्रेक्षकांसाठी खरं तर नशीबवान असा योग आहे की आदिनाथला आम्हाला रोज पाहता येणार आहे. रुद्रप्रताप एका वेगळ्या भूमिकेत दिसतोयस, तर काय सांगशील या मालिकेविषयी? कारण अभिनेता आणि निर्माता या दोन्ही भूमिका तू एकाच मालिकेच्या माध्यमातून आत्ता साकारतोयस.
काय म्हणू, मी नशीबवान आहे एवढंच म्हणू शकतो, कारण मी माझी पहिली मालिका करतोय, ते देखील स्टार प्रवाहाबरोबर, ज्यांच्यावर माझं घरचं नातं आहे असं मी म्हणू शकतो. कारण आम्ही निर्माते म्हणून आमचं पदार्पण केलं मालिकेमध्ये स्टार प्रवाहाबरोबर. मन उधाण वाऱ्याचे नावाची मालिका होती, 2009 साली आम्ही केली होती. आणि मी इनफॅक्ट सतीशच्या खूप मागे होतो की आणि मी ठरवलं होतं की मला जर मालिकेत पदार्पण करायचं असेल तर ते स्टार प्रवाहाबरोबरच मला करायचं आहे, कारण एकतर नातं आहे, कम्फर्ट आहे आणि स्टार प्रवाह आहे यार. <laughs> तर आणि सतीश सर आहेत आणि इतकी सुंदर टीम आहे. आमचे स्टार बॅट्समन अभिजित गुरु आहेत आणि त्याचबरोबर नितीन दीक्षित ही आमचं विनिंग कॉम्बिनेशन आहे बाय the way. सुख म्हणजे नक्की काय असतं आणि सध्या स्ट्राईकवर आहेत चंदू कणसे. आणि अर्थात इतकी सुंदर कास्ट आणि इतकं सुंदर कथानक आणि अर्थात रुद्रप्रताप घोरपडे हे पात्र, तर मला वाटतं की सगळंच विन विन होतं आणि सगळा योग जुळून आला आणि मी नशीबवान ठरलो. <laughs>
वा. नेहा, तुझ्यासाठी सुद्धा एक खूप छान योगायोग आहे, कारण एकतर मालिका विश्वातलं पहिलं पाऊल, पहिली मालिका आणि पहिली नेहमी खास असते कोणतीही गोष्ट. तुझ्यासाठी आत्ता काय भावना आहेत? कारण एवढ्या सगळ्या दिग्गज कलाकारांबरोबर पहिली मालिका साकारणं आणि पहिल्यांदा छोट्या पडद्यावर येणं, तर तुझ्यासाठी खूप छान योग असेल हा, काय सांगशील?
खूप जास्त एक्सायटेड आहे मी आत्ता, कारण जसं आदिनाथ म्हणाला की खरंच आम्ही सगळेच नशीबवानच आहोत. म्हणजे मालिकेचं नाव इतकं साजेसं आहे ना आमच्या सगळ्यांच्या आयुष्यासाठी की पहिलीच मालिका ती पण इतकी सुंदर कास्ट आहे. महेश सर स्वतः आहेत, सतीश सर, स्टार प्रवाहासारखं चॅनल, त्यामुळे एक असं असतं ना की आणि काय हवं आहे आता, म्हणजे स्ट्रगल सुरू व्हायच्या काळात माझा स्ट्रगल असा स्टार प्रवाहापाशी येऊन एका पॉईंटला आता म्हणजे तो पुढचा वेगळा स्ट्रगल आहेच आहे, पण आता एक जे पहिली पायरी आपण जे म्हणतो की मालिकेसाठी एक जो स्ट्रगल करणारी मी कुठेतरी होते, कट्टू आता डिरेक्टली मी स्टार प्रवाहामध्ये मी डायरेक्ट लीड करते. तर ही खूप मोठी गोष्ट असते की काय म्हणू आपण की अशा एका वेगवेगळे वेगवेगळे जे टप्पे आपल्यासाठी येत असतात, तर तो एक असा एक टर्निंग पॉईंट असतो. तर खरंच हा खूप मोठा टर्निंग पॉईंट आहे माझ्यासाठी आणि खूप मोठी जबाबदारी आहे आणि मी खूप जास्त शिकतीये. म्हणजे मी सगळीकडे हेच मला सतत वाटत राहतं की साधं बोलत जरी असतील ना, अजय दादा काही बोलत असेल, सोनालीताई काही बोलत असेल, तरीसुद्धा ना ते इतके वेगळे संस्कार होत असतात ना सतत की अच्छा असं असतं, हे होतं, ते होतं वगैरे. इतकं म्हणजे माझ्यासाठी ही एक वेगळी शाळा आहे आणि खूप मज्जा येते या शाळेमध्ये. खूप आवडीची शाळा आहे ही. रोज काम करायला मिळतंय, जो खूप मोठा टास्क आहे, तर त्याचीही सवय लागते. वेगळं शहर आहे माझ्यासाठी. मी पुण्याची असल्यामुळे मुंबईत राहणं वगैरे मला काही, मी मुंबईची नाहीच आहे, त्यामुळे काही माहितीच नाही. आणि इथे मिळतं जुळतं करून घ्यायचा एक वेगळा स्ट्रगल आहे. त्यामुळे ओव्हरऑलच सगळा असा ह्या स्ट्रगलमधनं खूप एक सुंदर काहीतरी मिळतंय, त्याची खूप एक काय म्हणतो एक एक्साइटमेंट आता आहे आणि खूप जास्त आनंद आहे आणि खूप जास्त असं वाटतंय की खरंच मी नशीबवान आहे.
वा. आणि तू आता या क्षेत्रात आलेली आहेस, त्यामुळे पुण्याबरोबर आता मुंबईसुद्धा तुझीच आहे.
<laughs> हो.
<laughs> अजय सर, बाप रे, प्रोमो पाहिल्यानंतर भीती वाटली. <laughs> काय म्हणजे खलनायकाच्या भूमिकेमध्ये खरोखर भीती वाटण्यासारखं पात्र म्हणजे काय सांगू, काय सांगाल तुम्ही या पात्राविषयी? कारण आत्तापर्यंत असंख्य भूमिका केलेल्या आहेत, पण तरीसुद्धा ही भूमिका वेगळी ठरणार आहे हे निश्चित आहे. काय सांगाल?
खूप दिवसापासून एक चांगला रोल शोधत होतो टेलिव्हिजन माध्यमात आणि महेश सर म्हणजे कोठारे व्हिजन प्रायव्हेट लिमिटेडकडनं पहिला जो फोन केला गेला ह्या पात्रासाठी नागेश्वर घोरपडे, तो मला होता. आणि Satish being a very very close friend since years, असंभवपासनं माझे पहिले डिरेक्टर, <laughs> त्यामुळे ऑलरेडी त्यांनी सांगितलं विचारा काय म्हणजे आवडेल आम्हाला. सो थोडक्यात सांगायचं तर नाही म्हणण्याचं काही कारण नव्हतं आणि उत्तम रोल मला ब्रीफिंग जे दिलं गेलं होतं तेही फार सुंदर होतं. मी म्हणलं ह्याच्यात मजा करता येईल फार आणि खूप खूप वेगवेगळे रंग असलेलं हे पात्र आहे. हे आपण वेगवेगळ्या, जसं आता एवढे चांगले सिद्धहस्त लेखक आहेत, त्यामुळे त्यातनं जे येत जाईल त्यातनं पुन्हा डिस्कशनमधनं दिग्दर्शकांबरोबरचे जे काही संवाद होतात त्याच्यातनं हे पात्र अजून छान खुलवता येईल. आणि मला त्याचा तो स्ट्रेट फॉरवर्डनेस या कथेचा आवडला की जिथे कुठेही ते रहस्य ठेवलेलंच नाही आहे, पहिल्यांदाच क्लिअर केलेलं आहे कोणी काय केलेलं आहे ते. आता बघा, हा म्हणजे हा असेल का तो असेल का, असं आपण नॉर्मली सस्पेन्स फिल्ममध्ये जसं करतो ना, हा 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 असेल खुनी वगैरे, असं काही नाही. हा माणूस आहे, यांनी हे केलेलं आहे, नाव एन्जॉय the show, अशा पद्धतीचं हे पात्र होतं. त्यामुळे खूप खूप धन्यवाद महेश सर, सतीश सर, कारण की मी म्हटलं तसं की नाही म्हणण्याचं मला काही कारण नव्हतं आणि ह्या पद्धतीचा रोल एकतर असा केला नव्हता याच्या आधी मी कधी, आणि दुसरं होतं की हा लुक माझाच मला कॉन्फिडन्स नव्हता की हा कसा दिसणार आहे, कारण की for the first time on screen मी या पद्धतीची बियर्ड दाढी ठेवलेली आहे जी सॉल्ट पेपरमध्ये आहे, कदाचित जास्त सॉल्टही असेल पण तर मला त्यांनी कन्व्हिन्स केलं की this is looking good on you आणि मी म्हटलं की ठीक आहे, then आपण ते करूयात, पुढे नेऊयात. आणि प्रोमो पहिला शूट झाला. Santosh is my favourite promo director आणि हे आधीच्याही याच्यापासनं मी कायम म्हणत आलेलो आहे. रादर प्रोमोच्या दिवशीसुद्धा माझ्या को आर्टिस्टला मी सांगत होतो, हे काय करत, मी म्हटलं काही नाही, ते सांगतायत तेवढं करा आणि मग प्रोमो बघा. इतका कॉन्फिडन्स मला आधीचं पण जे काम मी केलं होतं त्यांच्याबरोबर त्याच्यामुळे होता आणि त्यामुळे I was very very sure की हे खूप छान होणार आहे आणि या मालिकेचा भाग आहे, स्टार परिवाराचा भाग आहे, म्हणून मी नशीबवान आहे. धन्यवाद.
सोनाली ताई, एकतर तू खूप वेगवेगळ्या गोड गोड भूमिकांमधनं आम्हाला दिसत असतेस, मात्र उर्वशी हे पात्र वेगळं वाटतंय आम्हाला आणि निश्चितच वेगळंच असणार आहे, कारण कलाकाराला वेगवेगळ्या भूमिका कराव्या लागतात तेव्हाच तो कलाकार खऱ्या अर्थाने रंगमंचावर अधिराज्य गाजवतो. तर या पात्राविषयी काय सांगशील? जेव्हा हे पात्र, ही भूमिका पहिल्यांदा तुझ्याकडे आली तेव्हा काय विचार होता?
नमस्कार. स्टेजवरचे सगळे मान्यवर, माझे मित्रमैत्रिणी आणि पत्रकार मित्रमैत्रिणी, सगळ्यांना खूप मोठा नमस्कार. आज एका खरं म्हणजे प्रवाहाबरोबरचं नातं 10 वर्षापूर्वीचं होतं आणि त्यानंतर माझा लपंडाव चालू होता <laughs> की कधी पुन्हा प्रवाहाशी माझं नातं जोडलं जातं आहे. आणि मी खरंच खूप मला एक तर आनंद झाला, पण थोडं टेन्शनही आलं की जेव्हा मला या भूमिकेसाठी विचारलं, कारण आत्तापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातनं मी, जसं तू म्हणालीस की गोड भूमिका करत आलेली आहे किंवा नायिकेच्या भूमिका केलेल्या आहेत आणि खलनायिका हे खरंच खूप मोठं चॅलेंज आहे. आणि जिथे रुपाली किंवा स्टार प्रवाहाच्या इतक्या सुंदर सुंदर खलनायिकांनी आपलं एक स्थान निर्माण केलेलं आहे, तिथे त्या जोडीला आपल्याला जायचं आहे आणि ती तिथे त्या पद्धतीने परफॉर्म करायचं, हे खरंच दडपण होतं. पण मला खूप आनंद अशासाठी झाला की ही जे पूर्ण टीम होती, एक तर सगळ्यात आधी एवढं मोठं चॅनेल, नंबर 1 चॅनेल, आणि त्यानंतर कोठारे विजनसारखं प्रोडक्शन हाऊस आणि एवढी सुंदर टीम माझ्याबरोबर, लेखक, दिग्दर्शक, सगळीच मंडळी इतकी सुंदर होती की मला असं झालं याच्यापेक्षा आणखीन काय माझ्यासाठी वाढून येणार होतं. एवढं पंचपक्वान्नांचं ताट माझ्यासमोर आलेलं आहे आणि हे माझ्यासाठीच आहे. तर आता ते किती छान करायचं हे माझ्या हातात आहे आणि त्याकरता अर्थातच या सगळ्यांचा विश्वास मला त्या रोलमध्ये म्हणजे व्हिज्युलाइज करणं की मी ते करू शकेन, ह्याच्यासाठी चॅनलची अख्खी टीम, प्रोडक्शनची टीम, डिरेक्शन टीम, या सगळ्यांनी ते व्हिज्युलाइज केलं, मला त्यासाठी पात्र समजलं. आणि मी खरंच आता उत्सुक आहे की जेव्हा टेलिकास्ट होईल, एपिसोड्स येतील, तेव्हा कशा प्रकारे मला प्रेम मिळेल किंवा ॲक्च्युली राग मिळेल माझ्या नशिबामध्ये, पण मी ते सगळं स्वीकारायला तयार आहे. आणि ह्या नवीन भूमिकेमध्ये, नवीन रोलमध्ये आणि एका आयुष्याच्या वेगळ्या नवीन वळणावरती मी आज आलेली आहे आणि त्याचा मी स्वीकार करते आणि नक्कीच हे सगळं सुंदर होईल आणि हे लपंडाव आणि नशीबवान दोन्ही सुपरहिट ठरतील आणि सगळ्यांना रसिक प्रेक्षकांचं प्रेम मिळेल यात काहीच खात्री नाही.
Sona, you will rock.
कोणत्याही प्रवासाला आपण निघालो ना की एक गुरु आपल्या बरोबर असावा लागतो. अभिजित, आत्तापर्यंत म्हणजे तू लेखणी हातात घेतलीस आणि प्रेक्षकांनी ते एन्जॉय केलं असं समीकरणच झालेलं आहे. त्यामुळे आता या मालिकेचं लेखन करताना, या सगळ्या कलाकारांना समोर ठेवून त्याचं लेखन करताना काय वेगळा विचार आमच्या या गुरूंच्या मनात आहे?
नाही, वेगळा विचार काही नाही. मी एक लेखक म्हणून खरं खरं सांगतो, star pravah मला घरासारखं वाटतं. मला इथे गमतीत म्हणतात सगळेजण की इथे टेबल खुर्ची घेऊन तू बसत जा, तू जाऊच नकोस. पण खरं सांगतो, घरी जसं वाटतं ना तो कम्फर्ट आहे मला इथे. लेखकांना काय हवं असतं की तुमच्या डोक्यात जे विचार येतात ते चॅनल थ्रू, तुमच्या मालिके थ्रू मांडण्याची तुम्हाला एक मुभा मिळायला हवी, जी मला स्टार प्रवाहामध्ये डेफिनेटली मिळते. आणि इथे निदान माझा विचार कमीत कमी ऐकला तरी जातो. बऱ्याच वेळेस असं होतं की डिस्कशन्समध्ये तिकडनं येणारे विषय, माझ्याकडनं आलेले विषय, मग त्यातनं सगळ्यात बेस्ट काय होतं. पण या प्रोसेसमध्ये ना खूप एन्जॉय करतो आम्ही. आणि जिथे मी एन्जॉय करतो ना तिथे प्रेक्षक नक्की एन्जॉय करणार. जिथे मी नाही एन्जॉय करू शकत तिथे प्रेक्षक नाही एन्जॉय करणार. हेच समीकरण आहे. आणि मी जेव्हा मला आवडतं डेफिनेटली प्रेक्षकांना आवडेल. नशीबवान मी आहे तर ते पण ठरतील, कारण त्यांना बघायला मिळेल. आणि मला खूप आवडलं पुन्हा एकदा महेश सरांबरोबर काम करायला. लहानपणापासनं म्हणजे मी सगळेच आपण बरेच जण त्यांचे सिनेमे बघत बघत मोठे झालो आहोत आणि सुखपासनंच आमचं फार छान ट्युनिंग होतं. तर मला महेश सरांबरोबर काम करायला फार आवडतं. आणि म्हणून कोठारे विजनची पण ही मालिका होती. जेव्हा सती सरांनी सांगितलं तेव्हा मी म्हटलं मला करायचीच आहे डेफिनेटली. आणि आणखी एक सरप्राईज म्हणजे आधी होता, हे माझ्यासाठी पण सरप्राईज होतं तेव्हा. <laughs> मला माहीत नव्हतं लिहिताना की आदिनाथ करणार आहे म्हणून तेव्हा, कारण तेव्हा तोपर्यंत काही डिसाइडेड नव्हतं आणि अचानक ते आलं. पण सुपर्ब टीम जुळून आली. आणि नशीबवानमधल्या म्हणजे मला जे आत्ता अजय पुरकरांनी पण सांगितलं की त्यांच्या कॅरेक्टरविषयी, तर मला ते नाविन्य वाटलं की खलनायकांच्या खूप मालिका आपल्याला बघायला मिळतात. ही एक वेगळी मालिका आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एक खलनायक, सशक्त खलनायक बघायला मिळेल. Which is the, म्हणजे जेव्हा सतीश सरांनी मला पहिल्यांदा सांगितलं की अभिजित याच्यामध्ये एक वेगळेपण आपण करतोय, हा इथे मेल अँटॅगॉनिस्ट आहे जो एक वेगळेपण डेफिनेटली आहे मालिकांसाठी, कारण जनरली सासू सून किंवा असं असतं, पण तसं नाही आहे. आणि आम्ही सगळं ओपन करूनच खेळतोय की सगळ्यात पहिले सांगितलंय की काय आहे, स्टोरीच सांगून दिली आम्ही, मग आता काय होणार? तर डेफिनेटली ते चॅलेंज आहे लिखाणासाठी सुद्धा. Thank you Satish sir, thank you Mahesh sir आणि thank you सगळी टीम आणि सगळ्यांना ऑल the best आणि लपंडावच्या टीमला पण all the best.
Nitin sir, काय सांगाल, संवाद लेखन करताना काय अनुभव?
मी खरं तर टेलिव्हिजन जवळजवळ 15 वर्ष करत नव्हतो, पण इथे star pravah आणि adinath kothare कोविडच्या थोडं आधी सुख म्हणजेच्या वेळी ते काय होतं ना, फिल्मचं एक टेम्परामेंट असतं आपलं काम करण्याचं, आणि ते आपल्याला सुचेल तेव्हा आपण बघू, सुचेल तेव्हा लिहू. तर हा याच्यातून आपल्यातला लेखक थोडा आळशी होत जातो. त्या आळशी लेखकाला कामाला लावलं सुख म्हणजे नक्की की रोज लिहायला बसायचं आणि मग कधी कधी सेटवरून फोन यायचं. हे सगळंच नवीन होतं माझ्यासाठी त्यावेळी. सेटवरून फोन यायचं की नाही नाही जरा हा सीन थोडा असा पाहिजे, तो हा सीन तसा पाहिजे. मग ते परत कुठेही आपण प्रवासात असू लॅपटॉप उघडायचा आणि तर ही ही आणि मी आता ते एन्जॉय करतो ॲक्च्युली. आणि मी आता अशा टप्प्यावर आहे की मी ते एन्जॉय करतो आहे आणि मला आवडतं हे सगळं करायला. त्याचं एक टेन्शन आहेच, कारण हे रोज लोकांसमोर येणारी गोष्ट आहे, लोकांच्या रोज प्रतिक्रिया मिळणार आहेत. सिनेमा कसा एक रिलीज झाला तो आहे तोपर्यंत बघतात लोक, पण हे तसं नाही आहे. हे 1000 एपिसोड्स म्हणजे सुखचे तर आम्ही किती 1500च्या आसपास एपिसोड्स झाले. तर ही एक, आणि मी पहिली माझ्या आयुष्यातली अशी मालिका जी मी पूर्ण लिहिली.
अर्धी मी लिहिली, अर्धी शिरीष सरांनी लिहिली.
<laughs> हां, नाही म्हणजे स्क्रीन प्ले थोडासा मी मध्ये केला, पण डायलॉग्स मी अगदी पहिल्या एपिसोडपासून शेवटच्या एपिसोडपर्यंत. तर होपफुली नशीबवानच्या बाबतीतही तेच घडो. आणि मी म्हणतो सुखचंही रेकॉर्ड नशीबवाननी ब्रेक करू आणि अर्थातच lapandav. आणि दोन्ही मालिकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बरं, हा नशिबाचा मोदक आम्ही आत्ता प्रोमोमध्ये पाहिला, ही संकल्पना नेमकी कोणाची होती?
नाही, तो कम्प्लिटली.
ती संकल्पना आमच्या प्रोमो टीममध्ये एक आरती नावाची मुलगी आहे, तिची होती.
वा.
प्रत्येक वेळी ती अशा नवीन नवीन कल्पना घेऊन येते आणि मगाचपासून आपण प्रोमो बघतोय, प्रोमोला टाळ्या पडतात, त्याचं सगळं श्रेय संतोष पाटील आणि संतोष पाटीलच्या टीमचं आहे. प्रचंड प्रमाणात स्क्रिप्टवर काम करतात आणि फार हुशार टीम आहे. अशी टीम मिळायला पण फार मोठं नशीब लागतं आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये माईक हातात यायला पण फार नशीब लागतं. महेश सरांच्या आधी मी बोलतोय, पण प्रियंकाला इथे बोलवल्याशिवाय, मोनिकाला इथे बोलवल्याशिवाय, अजिंक्यला इथे बोलवल्याशिवाय ही प्रेस कॉन्फरन्स नशीबवानची पूर्ण होणार नाही. त्यामुळे मी हिसकावून घेतला माईक.
कारण का मी खरंच नशीबवान आहे की अशी टीम माझ्यासोबत आहे आणि त्याच्यामुळेच इतके चांगले चांगल्या मालिका, इतक्या चांगल्या चांगल्या मीटिंग्स. अभिजित जे म्हणाला ते खरंच योग्य आहे की मनापासनं जेव्हा कोणी काम करतं तेव्हा त्याचे रिझल्ट्स हेच असतात. यश अपयश आपल्या हातात नाही आहे, पण मनापासनं आणि प्रामाणिकपणे काम करणं हे आपल्या हातात असतं, जे सातत्याने स्टार प्रवाहाची टीम करत आली आहे. त्यामुळे मोनिका, thank you ज्या प्रामाणिकपणे तुम्ही काम करता याच्याबद्दल. तो नशिबाच्या मोदकाचं होतं की Aarti, fabulous idea, thank you so much for. Mahesh सरांच्या आधी एक दोन शब्द मी बोलतो, कारण का the last word has to be your sir. पण मगाशी मी म्हणालो की lapandav ह्या मालिकेतनं आम्ही एक नवीन चेहरा रसिक प्रेक्षकांसमोर आणतोय, कृतिका देव. त्याचबरोबर ह्या मालिकेमधनं सुद्धा आम्ही एक नवीन चेहरा रसिक प्रेक्षकांपर्यंत घेऊन येतोय, नेहा नाईक. तेव्हा आम्ही सुद्धा फार नशीबवान आहोत की आम्हाला आमच्या मालिकेंमधनं सुद्धा नवीन नवीन चेहरे, नवीन टॅलेंट रसिक प्रेक्षकांसमोर घेऊन येता येतं. आणि ज्या पद्धतीचे फुटेज आम्ही बघतोय, एपिसोड्स बघतोय, फार कमाल काम केलं आहे ह्या दोन्ही मुलींनी. आणि त्यांना जशी मगाशी कृतिका म्हणाली किंवा आता नेहा पण म्हणाली, इतकी सगळी दिग्गज मंडळी पाठीशी असताना it's a dream debut, congratulations.
आणि या सगळ्यांना हे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी स्टार प्रवाहाची सगळीच टीम जोरदार कामाला लागलेली आहे. त्यामुळे स्टार प्रवाहाच्या सगळ्या टीमसाठी जोरदार टाळ्या. अर्थात ज्या नावातच कोठारे विजन आहे आणि ते विजन नेहमीच वेगळं असतं, आम्हाला अचंबित करणारं असतं. महेश सर, काय सांगाल तुम्ही? आपली सगळी टीम इथे उभी आहे आणि एक वेगळा विजन घेऊन आता पुन्हा एकदा नशीबवानच्या माध्यमातून आपण सगळेजण प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहात.
खूप एक्सायटेड आहे मी, कारण तुम्ही म्हणजे माझा टकलो हैवान पाहिला आहे, तुम्ही माझा तात्या विंचू पाहिले आहेत, तुम्ही माझा कवट्या महाकाळ पाहिला आहे, आता तुम्ही माझा नागेश्वर पहा. <laughs> नागेश्वर will rock. आणि माझं एक तत्व आहे स्वतःचं की विलन रॉक झाला का what ever कलाकृती आहे ती पण रॉक होते. <laughs> Villain has to rock and my villain rocks. <laughs> I am really grateful. Star प्रवाहाचा मी खूप अत्यंत आभारी आहे, कारण स्टार प्रवाह तर ॲक्च्युली मी ऋणी आहे, कारण मी टेलिव्हिजनमध्ये जेव्हा पदार्पण केलं तो म्हणजे सुरुवात स्टार प्रवाहाने केली आणि तिथून मी जे मन उधाण वाऱ्याचं आहे तिथून जी सुरुवात झाली ते आज सगळ्यात चालूच आहे. आणि माझा फेवरेट डिरेक्टर ज्याचा मी खूप मोठा फॅन पहिल्यापासून आहे, that is Satish Rajwade. कारण त्याचं जेव्हा असंभव चालू होतं ना तेव्हा मी अगदी अमेज झालो होतो त्याच्या ट्रीटमेंटवरती, त्याच्या टेकिंगवरती. आणि he was also acting in that. So actor director और सतीश राजवाडे माझा खूप <laughs> नाही, आता ते उलटं बोलायला लागते.
Sir, लक्ष असू द्या सर.
सतीश लक्ष असू दे.
कारण it's a real honour to work with Star. जेव्हा जेव्हा स्टारचा नवीन शो येतो तेव्हा असंच ग्रँड प्रेस कॉन्फरन्स होतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना इतका सुपर मान मिळतो. So I am really grateful to the whole team आणि ऑफकोर्स अजिंक्य अँड प्रियंका या दोघी जणी, हे दोघं जण म्हणजे प्रियंका आमच्या बरोबर इतके म्हणजे जीवाला जीव देतात आमच्यासाठी का कधी कधी असं वाटतं की हे प्रोडक्शनचे आहेत का चॅनलचे आहेत. आणि of course Guru is my favourite writer. आणि आता एक फार मोठा कोइन्सिडन्स आहे का ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ज्या दोन रायटर्सनी मिळून एक हजाराहून जास्त एपिसोड दिले ते दोघंही इथे उपस्थित आहेत. <laughs> म्हणजे माझी लाईन तू चोरलीस, ते मी नंतर बोलणार होतो. <laughs> आणि ऑफकोर्स आदिनाथचा जीवलग मित्र म्हणजे जीव की प्राण मित्र, without him Adinath is incomplete असं मला वाटतं. आणि त्या दोघांनी मिळून एक ग्रँड पाणी नावाचा चित्रपट केला, त्याला इतके अवॉर्ड्स मिळाले.
Absolutely.
So I am really very happy that you are there with Adinath. आणि तू आमचे सगळे आणि आमचा अजूनही चित्रपट त्याचा आता प्रमोशन करत नाही आम्ही.
अजून एक चित्रपट येणार आहे आता लवकरच. इंटिग्रेशन चाललं ऑलरेडी.
मी नशीबवान आहे सर की
Sir, thank you very much. It's a big honour to be on this stage. Thank you sir.
Thank you, thank you so much. Priyanka, प्रश्न महेश सरांनी असा टाकलाय की नक्की कुठला आहेस तू, कोणत्या टीमकडनं आहेस, पण काय सांगशील?
पहिल्यांदा एकतर स्टेजवर ही अपॉर्च्युनिटी देणं हे खूप महत्त्वाचं आहे असं मी म्हणेल, कारण आम्हाला नेहमी आम्ही कॅमेऱ्याच्या मागे असतो. म्हणजे इवन आमची फॅमिली पण की तू स्टार प्रवाहामध्ये म्हण, अगं पण तू दिसत नाही स्क्रीनवर, पण त्या दिसण्याच्या मागे मोठी टीम असते. सो पहिल्यांदा मी सतीश सर आणि मोनिकाला thank you म्हणेल की मला आणि अजिंक्यला आज स्टेजवर येण्याची अपॉर्च्युनिटी दिली, because आमचं काम दिसत नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या दिसत नाही. इवन इतक्या स्मॉल गोष्टी असतात की कालच आम्ही पुरकर सरांबरोबर कॅरेक्टरमध्ये सर काय करूया वेगळं, मग आम्ही म्हटलं आपण गाणं करूया की तुम्ही गाणं म्हणता जेव्हा तुम्हाला राग येतो. सो अशा खूप साऱ्या गोष्टी असतात की आमचं काम ते दिसत नाही. सो मला पहिल्यांदा इतकं ओव्हरवेल्मिंग वाटतंय की आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली की सगळ्या मीडियासमोर बोलायची की yes, you guys are there and you are my strength. So thank you so much Satish sir first. आणि यातले काही टीम मेंबर्स आहेत ज्यांनी आम्ही सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका केली आहे आणि ती मालिका आम्ही कोविडमध्ये असताना केली आहे. लूक टेस्ट पण आम्ही झूमवर केल्या आहेत. सो इथे तर म्हणजे असं ओपन स्पेस होता की आता ह्याच्यापेक्षा बेटर काय करू शकतो.
सो I think ते आहे की एक सुपरहिट दोन मालिका मी म्हणेल की 15 तारखेला लॉन्च होत आहेत, ज्या प्रवाहाचा आणि मे बी मालिका विश्वाचा नवीन रेकॉर्ड क्रिएट करतील. So all the best to all of us. आणि आम्ही प्रोडक्शनचे जितके आहोत किंवा आम्ही चॅनलचे जितके आहोत तेवढेच आम्ही एक टीम मेंबर आहोत, कारण सतीश सरांनी आम्हाला कायम सांगितलं की तुम्ही टीमचा भाग पहिले आहात आणि नंतर प्रोडक्शन हाऊस किंवा चॅनल. सो यातला दुवा I think आम्ही आहोत. आणि खरंच खूप thank you सगळ्या मीडियाला की तुम्ही दरवेळेला येता आणि आम्ही वेगवेगळे प्रयत्न तुमच्यासाठी असंच करत राहू. आणि thank you so much and all the best to both the teams. Thank you.
मोनिकाकडनं काहीतरी ऐकायचं नशीब आज मिळेल.
मी युजली नाही बोलत फार आणि I think सगळ्या जणांनी सगळंच बोललंय, पण माझ्याकडे आणि अजिंक्यकडे बघून नक्कीच वाटेल की आम्ही खूप वजनदार टीम आहोत. स्टार प्रवाह तरी खूप वजनदार दिसतंय इकडे. पण एक गोष्ट मी नक्की सांगेन की जसं आपण रेस्टॉरंटमध्ये जातो आणि एक मोठी महाभोग अशी एक थाळी दिसते आणि त्याच्यात खूप व्हरायटीज असतात. तर I think Pravah is exactly similar to that, की our job is to give you daily variety entertainment shows आणि I think हे आम्ही रोज करतो. It is difficult, no doubt. जसं प्रियंका बोलली, it's not a easy job, पण I think our job is to bring that entertainment and engage everybody. पण हे सांगताना सुद्धा मी एक सांगेन की जसं आपण फिल्म प्रीमियरला उभे राहतो आणि म्हणतो की घर में मत देखना फिल्म, थिएटर में आके देखना, तसं मला आज म्हणावं असं वाटतं की फॉर टेलिव्हिजन यार तुम्ही ट्रेनमध्ये नका बघू, see it at home. I think तुम्ही सगळ्यांनी घरी बसून फॅमिलीबरोबर बसून बघण्यासारखे हे सगळे शोज आहेत आणि इतकेच एंटरटेनिंग आणि एंगेजिंग आहेत. So my request to the press to tell the audience is की प्लीज घरी बसा, सगळ्यांबरोबर बसून फॅमिलीबरोबर एन्जॉय करा. I think that is what we all are working towards. That is all I want to say and all the best to Lapandav. आणि हे आमचे दोन नवीन पदार्थ आम्ही टाकलेत आता मोठ्या महाभोग थाळीमध्ये, तर ते प्लीज एन्जॉय करा. And what more can I say sir?
Ajinkya.
Ajinkya.
Ajinkya आमच्यासोबत, म्हणजे मी आणि अजिंक्य आम्ही रात्रभर काम करून तो स्क्रीन प्ले लिहायचा आमच्या शोचा विठू माऊलीचा स्टार प्रवाहासाठी. तर तिथून ते इथपर्यंत त्याचा प्रवास आहे and we all really proud of him.
जसं आदिनाथ म्हणाला की विठू माऊलीचा प्रवास एवढा मोठा होता, त्यापेक्षा दुप्पट प्रवास नशीबवानचा असेल आणि लपंडावचा पण असेल. बाकी गणपती बाप्पा मोरया.
खरोखर गणपती बाप्पा मोरया. आणि त्यामुळे गणपती बाप्पाला आवडणारा उकडीचा मोदक, म्हणजे मला वाटतं नशीबवानचा सगळ्यात मोठा स्टार आहे ना आत्ता तो उकडीचा मोदक. हां, आणि त्याच्यावर असलेलं केशर म्हणजे तुम्ही सगळेजण आहात. <laughs> अहो, तिथे लपंडावची टीम म्हणते नक्की. <laughs> तर हा जो उकडीचा मोदक आहे, नशिबाचा मोदक आहे, तो आता कोणाला मिळणार आहे याची उत्सुकता आहे आणि ती तुमच्यापैकी कोणाला तरी एकाला मिळणार आहे. फक्त मोदक मिळाला मिळाला लगेच खायचा नाहीये, उघडून बघा, त्याच्यात चांदीचं नाणं असणार आहे. <laughs> नाही, मी म्हणेन की ज्याला मिळणार नाही त्यांनी फक्त एकच काम करायचं, डॅमिट, एवढंच बोला. तर आपण मोदक वाटायला घेऊया का? <laughs> Thank you so much.